आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. नागोठणे रोशन पत्की. आज सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लायन्स डिस्ट्रिक्ट बत्तीस एकतीस A four Lions Club Nagothane, I K S Care Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने व बी एस एज्युकेशन सहकार्याने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी एकशे बावन्न विद्यार्थ्यांचे व बारा शिक्षकांचे हिमोग्लोबिन चेकअप करून ज्याचे रक्ताचे प्रमाण कमी असलेल्यांना तीन महिन्याचे औषध देण्यात आले. यावेळी डिस्ट्रिक्टचे बालविकास व वुमन वेलफेअरचे district chairman M J F lion Vivek Subhekar यांनी संपूर्ण डिस्ट्रिक्टमध्ये पाच हजार महिलांचे haemoglobin, diabetes, blood pressure checkup करणार असून जास्तीत जास्त एक ते अठरा वयोगटातील मुलांचे हिमोग्लोबिन चेकअप करणार आहेत. ज्यांना रक्ताचं प्रमाण कमी असेल त्यांना तीन महिन्यातच औषध मोफत देणार आहोत. त्यानंतर तीन महिन्यांनी पुन्हा त्याचं चेकअप केलं करणार हे सांगितलं. लायन्स क्लब नागोठणेचे अध्यक्ष lion Sakharam Tadkar, governing council member M J F lion Sudhakar Jauke, district chairman M J F lion Yashwant Chitre, उपाध्यक्ष लायन विशाल शिंदे, लायन विजय शहासने, लायन दीपक लोणारी, लायन सिद्धेश काळे यासोबत प्रायमरी स्कूलचे प्रिन्सिपल अश्विनी जाधव व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच I K S फाउंडेशनचे डॉक्टर विक्रांत दळवी सोबत इतर डॉक्टर व त्यांची टीम यांचे मार्फत चेकअप करण्यात आले. यासाठी बी एस संस्थेचे संचालक सन्माननीय श्री सुरेश शेठ जैन व प्रिन्सिपल माननीय सौ अमृता गायकवाड मॅडम यांचं मोलाचं सहकार्य मिळालं.